नमस्कार, स्वराज्य संदेशमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यात दिव्यांगावर उपासमारीची वेळ. गेली दोन महिन्यापासून मानधन मिळाले नसल्याने मोठी अडचण. दिव्यांग व्यक्तींना शासनाकडून उदरनिर्वाहासाठी संजय गांधी पेन्शनच्या माध्यमातून प्रति महिना पंधराशे रुपये एवढे मानधन दिले जाते. यावर त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो. मानधन वेळेत मिळणे गरजेचे असताना गेली दोन महिन्यापासून दिव्यांग बांधवांचे मानधन रखडलेले आहे. त्यामुळे परंडा तालुक्यातील अठराशेपेक्षा अधिक असलेल्या दिव्यांगावर उपासमारीची वेळ आली आहे. हे मानधन लवकरात लवकर मिळण्याची मागणी दिव्यांगातून आता जोर धरू लागले आहे. परिसरातील बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी.